प्रचार दौरा जो आहे तो सुरू झालेला आहे, काय सांगणार?
मी आज Yavatmal जिल्ह्यामध्ये पुसद, Yavatmal आणि Wardha जिल्ह्यामध्ये Wardha देवळी येथे प्रवासाला प्रचाराला जातो आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्वच पदाधिकारी, आमदार, खासदार, आमचे अध्यक्ष Ravindra Chavan जी, महाराष्ट्राचे नेते Devendra Fadnavis जी या सर्वांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे आणि भाजपा शिवसेना Mahayuti ही 51% मतं घेऊन 2/3 बहुमतान जिंकेल असा मला विश्वास आहे.
जो सर्वे मुंबईचा पुढे आलेला आहे त्यामध्ये भाजप 100 पार दिसत आहे, सत्तेवर येताना दिसत आहे.
आम्ही भाजपा शिवसेना Mahayuti 100% यावेळी मुंबईचा महापौर बनवणार आहे. महाराष्ट्राची मुंबईची जनता ही महायुतीच्या बाजूने राहणार आहे. मुंबईची जनतासुद्धा डेव्हलपमेंटच्या बाजूने आहे, विकासाच्या बाजूने आहे.
ठाण्यामध्ये शिवसेने
नाही, जरा ते त्याची दखल आम्ही घेऊ आणि योग्य कारवाई करू.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी आरोप केले की भाजपचे नेते कुठेतरी त्यांच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी धमक्या देत आहेत.
कुठला धमकी नाही, कुठला दबाव नाही, आम्ही असं करत नाही, आमची संस्कार संस्कृती नाही.
Sheetal तेजवानीला काल चौकशी करता बोलवलेलं होतं, पण तिला स्पेशल ट्रीटमेंट, VIP treatment दिल्याचा आरोप होता.
असं आहे की कुठली ट्रीटमेंट दिली, काय दिली हे तर पोलिसांकडे बघावं लागेल, पण जे आरोपी असतील त्यांना आम्ही नक्की याच्यात शिक्षा करू, कारण या घोटाळ्यामध्ये जे जे आरोपी असतील त्यांना आम्ही नक्की शिक्षा करू.
Madhegaon मध्ये 3 वर्षीय मुलीवर जे अत्याचार झाला त्या आरोपीला फाशी शिक्षा द्या असं कुटुंबाची मागणी होती.
एकदम बरोबर आहे की ज्यांनी इतका मोठा अत्याचार केला त्याला फाशीच झाली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.